Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या बघणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते पाचपर्यंतच्या कसोट्या बघितल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहाची सातची कसोटी अजूनपर्यंत कोणत्याही पुस्तकामध्ये दिलेली नाही, त्यामुळे आपण सातची कसोटी काही बघणार नाही आहोत. सहाची, आठची, नऊची आणि दहाची या चार कसोट्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू बघूयात. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण आपण बघणार आहोत सहाची कसोटी. सहाची कसोटी. तर बघा मित्रांनो, सहाची कसोटी म्हणजे काय हे अगोदर आपण समजून घेऊयात. तर सहाची कसोटी म्हणजे कोणत्याही संख्येतील अंकाच्या बेरजे बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. समजलं का? कोणत्याही संख्येच्या अंकातील बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्या त्या पूर्ण संख्येला सहाने पूर्ण भाग जातो, त्याला सहाची कसोटी असे म्हणतात. आपण इथे एक्झाम्पल घेऊयात. पाच हजार नऊशे चौतीस. बघा, अगोदर या पूर्ण संख्येची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. पाच आणि नऊ झाले चौदा, चौदा आणि चार झाले अठरा, अठरा आणि तीन झाले एकवीस. या एकवीसला तीनने पूर्ण भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला या पूर्ण संख्येची बेरीज किती आली आपली एकवीस आली. म्हणजे या पूर्ण संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. आपण भाग देऊयात सहाने याला, या संख्येला. सहा नवे चोपन्न, शून्य, नऊ मायनस चार पाच, पुढची संख्या खाली उतरवून घ्या त्रेपन्न. आपण सहा सहा आठे अठ्ठेचाळ घेऊ शकतो. साईन आठे अठ्ठेचाळ, त्रेपन्नमधून जर अठ्ठेचाळ तुम्ही मायनस केले तर पाच उरतात. पुढची संख्या खाली उतरवून घ्या चार, सहा नवे चोपन्न. तर या पूर्ण संख्येला सहाने पूर्ण भाग जातो. म्हणून जर या कोणत्याही सं एखाद्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जातो, याला सहाची कसोटी असे म्हणतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पूर्ण कसोट्या पाठ करणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्या या कसोट्या पाठ असतील तर आपण कोणताही भागाकार एका मिनिटात सोडवू शकतो. तर त्यामुळे आपण पुढची कसोटी बघू आता. सात आठ आठवी कसोटी बघू आपण आता. सात कसोटी सातवी कसोटी कोणत्याही पुस्तकामध्ये दिलेली नाही आहे, त्यामुळे आपण आता आठची कसोटी बघणार आहोत.
बघा मित्रांनो, आपल्याला आठची कसोटी काय सांगते बघू आपण. तर बघा, आठची कसोटी म्हणजे एखाद्या संख्येमध्ये एकक, दशक आणि शतक या तीन संख्ये या तीन अंकापासून हो तयार होणाऱ्या संख्येला जर आठने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. समजलं का? एखाद्या संख्येमध्ये जर एकक, दशक आणि शतक या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर आठने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. आपण इथे एक्झाम्पल घेऊया घेऊयात. सहा हजार सातशे चौऱ्याऐंशी. बघा, एकक, दशक, शतक या तीन अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर आठने भाग जात असेल तर ह्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. आता आपण इथे भाग देऊन पाहूयात आठने. आठ एक आठ, आठ नव्हे बहात्तर, उरले सहा, आठी आठी चौसष्ट. तर बघा, एकक, दशक, शतक या तीन संख्येला आठने पूर्ण भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो, म्हणजे पूर्ण भाग जातो. तर याला म्हणतात आठची कसोटी. आता आपण नऊची कसोटी बघूयात. बघा मित्रांनो, आपल्याला नऊची कसोटी काय सांगते, आपण नऊची कसोटी बघूयात. बघा, नऊची कसोटी म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. समजलं का? दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. आपण इथे एक्झाम्पल पाहूयात. आपण इथे संख्या घेऊन पाहूयात. चार, चार, दोन. बघा, या या संख्येतील प्रत्येक अंकाची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची आहे. आता आठ आणि चार झाले बारा, बारा आणि चार झाले सोळा, सोळा आणि दोन झाले अठरा. या अठराला नऊने पूर्ण भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. आपली या पूर्ण संख्येची काय करायची, अगोदर बेरीज करायची आहे. बेरीज करून पाहायची आहे त्या अंकांची अंकांची जी बेरीज येते त्या बेरजेला नऊने भाग जातो काय ते पाहायचं आहे. तर आपली बेरीज झाली आहे अठरा, तर नऊने अठराला पूर्ण भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. आपण भाग देऊन पाहूयात नऊने. बघा, नऊ एक नऊ, नवी नवी एक्क्याऐंशी, नवी नवी झाले आपले एक्क्याऐंशी, नऊ एक नऊ, नऊ नवी एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीमधून चौऱ्याऐंशीमधून जर एक्क्याऐंशी आपण मायनस केले तर आपले उरतात इथे तीन, म्हणजे आपले झाले चौतीस. आता नऊच्या पाड्यात च चौतीस आहे का आपण बघूयात. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ म्हणून आपण घेऊ इथे नऊ त्रिक सत्तावीस, चौतीसमधून सत्तावीस गेले उरतात सात, आता झाले आपले इथे बहात्तर, नऊ आठी बहात्तर, नऊ आठी बहात्तर, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग गेला. म्हणून जर एखाद्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने पूर्ण भाग जात असेल तर त्याला आपण नऊची कसोटी असे म्हणतो. तर अत्यंत सोपी आहे नऊची कसोटी, पाठ करणे अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. तर आता आपण शेवटची दहाची कसोटी बघणार आहोत, लक्ष द्या. तर बघा मित्रांनो, आपण शेवटची कसोटी बघणार आहोत. दहाची कसोटी आपल्याला काय सांगते पाहूयात आपण. तर आपल्याला दहाची कसोटी काय सांगते, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल, एकक स्थानी एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो. अत्यंत सोपी आहे दहाची कसोटी. जर एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. आपण एक्झाम्पल घेऊया इथे, शंभर, हजार, दहा हजार. या संख्येच्या प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी काय आहे? शून्य आहे. म्हणून या पूर्ण तिन्ही संख्येला दहाने काय जातो, पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. म्हणून दहाची कसोटी अत्यंत सोपी आहे. बघा विद्या विद्यार्थी मित्रांनो, याला दहाची कसोटी असे म्हणतात. कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, याला दहाची कसोटी असे म्हणतात. म्हणून पूर्ण कसोट्या तुम्ही पाठ करून घ्या, तुम्हाला पुढे जाऊन कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये या कसोट्यांचा अत्यंत उपयोग होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या दोन व्हिडिओमध्ये दोन ते दहापर्यंतच्या पूर्ण कसोट्या बघितलेल्या आहेत. तर या पूर्ण कसोट्या तुम्ही लक्षात ठेवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.